हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आशा करते की तुम्ही सगळे खूप चांगले असाल आणि तुमचा हा पूर्ण दिवस खूप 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 छान जावा. तर मला हसू का येत आहे, तर काय आहे ना, <coughs> लास्ट टाईम मी पाच सहा दिवसापूर्वी एक व्हिडिओ पोस्ट केला होता की लाखोंचं कर्ज कसं फेडलं. आई शपथ, त्याच्यावर ज्या कमेंट्स आहेत ना, मला एवढं हसू आलं. या आपल्या जगात प्रत्येकाला ना कर्ज हवं असतं, खरं आहे, कर्ज हवं असतं. अडचण असते जेव्हा रडकुंडीला जीव येतो, मग ते इकडे तिकडे हातपाय पसरतात, कुठेही मिळत नाही, मग शेवटी कर्ज घेतात. जसे काय आपले फायनान्स वगैरे आहेत या बँका आहेत, त्यांच्याकडून असे लोन घेणारे घेतात. पण त्यांना लोन घेतल्यानंतर इच्छा नसते की लोन फेडायचं, फेडायचंच नसतं त्यांना. इकडे तिकडे कुठेतरी निघून जाणार, ॲड्रेस चेंज करून घेणार, या कुठल्या समजा गाडी बिडी काय घेतली असेल त्यांनी लोनवर, तर ती कुठेतरी गावाला नेऊन ठेवणार. पण प्रत्येकाला कसं आहे ना की फ्रीमध्ये गोष्ट हवी असते. आता त्या व्हिडिओवर दोन तीन कमेंट आले, अगं बाई तू कर्ज कसं फेडलं ते सांग. कसं फेडलं म्हणजे कॅल्क्युलेशन करून जर आपण लोन घेतो तर तर मंथली तुमचं जाणारच ना. आणि जर तुमचं मंथली जर गेलं नाही पेमेंट, व्याज तुमचं या काय असेल ते मंथली मंथली लोन घेतल्यावर तुमचं दोन वर्षासाठी या दहा वर्षाकरता या पाच वर्षाकरता या पद्धतीने मंथली मंथली तुमचं ठरलेलं असतं की तुमच्या बँकेतून आपोआप ते कट होणार. ह्या गोष्टी आहेत. म्हणजे लोन तुमचं फिटणार कसं? तुम्ही बँकेत पैसे ठेवणार तर लोन फिटणार, त्यासाठी तुम्हाला मेहनत करायची आहे. फक्त कोणाकोणाचाच लक फॅक्टर असतो की एखाद्याचं दोन वर्षाकरता घेतलेलं ते पाच महिन्यात क्लिअर होतं. जसं अंशुमान विचारेजी यांची मी मुलाखत पाहिली होती, त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्याकडे फ्लॅट घ्यायला अजिबात एक दोन लाख रुपये सुद्धा जमा करायला माझ्याकडे पैसे नव्हते, तरी कसे पैसे त्यांच्या वाईफने त्यांची एफ डी मोडली आणि पाच लाख रुपये अरेंज केले आणि त्यांनी पाच लाख जमा केले आणि त्यांचा तो फ्लॅट त्यांनी घेतला आणि बाकीचं सगळं त्यांनी लोनवर केलं. आणि ते म्हणतात बाय लक माझं लगेच आठवडाभरात त्यांची बुलेट ट्रेन हा कार्यक्रम सुरू झाला आणि पाच महिन्यात त्यांनी त्यांचं ते लोन फेडलं. म्हणजे कधी कधी व्यक्तींना काय असतं की लक फॅक्टर पण हा महत्त्वाचा पार्ट आहे, तो एक साजेसा कधी कधी कोणालाच होऊन जातो. प्रत्येकाच्या नशिबी लक फॅक्टर नाहीये. कोणालाही मी सगळ्यांना सांगेन, कधीही लाखोंचं कर्ज असं सहज चुटकीसर या जादूशी असं फेडता येत नाही. आपण जर लोन घेतोय तर आपल्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी हवी लोन भरण्याची. आणि जे काही जण म्हणतात ना की उगाच बडबड करते, प्रत्येकाला ऐकायचीही सवय नसते आणि कोणालाही ना मेहनतीची सवय नसते. आणि स्पेशली लोन घेऊन ते खाऊन डकार मारून मोकळे होतील, पण त्यांना ते कर्ज फेडायची हिंमत नसते. बिचारे शेतकरी आपले आहेत ना, ते कर्ज पूर्ण फेडतात. हा फक्त दुष्काळ वगैरे लागला या सगळं पीक नष्ट झालं या कुठले म्हणजे खराब झालं तर त्यांना ठीक आहे मोबदला मिळतो, पण तो शेतकरी पूर्ण कर्ज भरतो की नाही?
अरे मग काय आहे तुमचं उगाच तुम्हाला काय व्हिडिओत हवं असतं? काहीतरी कोणीतरी पटकन जादू सांगावा की कर्ज कसं फेडलं. जादू बिदू काय असतो का? आम्ही हे घेतलं दोन वर्षाकरता आणि आम्ही मंथली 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 भरत गेलो, पण पोटाला चिमटा काढावा लागतो बरं. घरात सगळ्या गरजा सगळ्या तुम्हाला अशा बंद ठेवाव्या लागतात पूर्ण गरजा. तुम्ही अशा मोकळ्या सोडून प्रत्येक तुम्ही गरजा सुद्धा स्वतःच्या भागवताय आणि लोनही फेडता, असं नाही होत. एकच गोष्ट करू शकता, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जर लोन घेतलंय तर ते आपल्याला मंथली आपल्या बँकेतून व्यवस्थित कट झालं पाहिजे. ह्या पद्धतीनेच आपण राहत असतो, जगत असतो. का तर नेक्स्ट टाइम जर आपण लोन घ्यायला गेलो ना तर आपला सी व्ही खराब होऊ नये, हा प्रत्येकजण विचार करत असतो. तर कधीही कुठलाही, मी सगळ्यांना सांगेन, लाखोंचं कर्ज फेडण्यासाठी कधीही शॉर्टकट नाही आहे. कुठला तरी बिझनेसमॅन आहे, बिचाऱ्यांचंच नशीब असतं, चांगला त्यांचा बिझनेस झाला तर त्यांचं प्रॉफिट चांगलं होतं आणि ते पटकन एक दोन महिने, पाच महिने, वर्षभरात पटकन त्यांचं ते कर्ज फेडून टाकतात. हा त्यांचा मुद्दा आहे. आपण आपल्यासारखे जे नोकरी करणारे आहेत बिचारे, त्यांच्याकरता काय आहे? हां, आता I P L येईल बघा, आता लक फॅक्टर आजमावा, रोज लावा टीम, एक करोड नाही लागले का पन्नास रुपये रिटर्न येतील. बघा तुमचं लक फॅक्टर. अहो तसं काही नसतं, प्रत्येक जण लक फॅक्टर आजमावायला जातो, पण ते कोणाकोणाच्याच नशिबी असतं, सगळ्यांचे नसतं. आता मला ज्या दोन चार कमेंट आल्या, काही जणांना माझ्या गोष्टी पटल्या की तुम्ही जर कर्ज घेतलंय तर तुम्हाला ते फेडायचंच आहे, पण तुम्हाला स्वतः सगळं मॅनेज करायचं आहे. कधीही कोणाचंही परमेश्वराचं चुटकीसर कोणालाही देत नाही. दिलं असेल तर सांगा की आज लोन घेतलं आणि उद्या फिटलं, असं जादू आहे कोणाकडे? मेहनत आहे तुमच्याकडे, इन्कम आहे. कोणी उलट ॲक्टर्स वगैरे आहे त्यांचं उलट मज्जा आहे, त्यांना ठीक आहे, त्यांना पटकन काम भेटलं ना तर त्यांचं पटकन कर्ज फिटलं जातं. पण आपल्यासारख्या लोकांचं कर्ज नाही फिटलं जात. घेताना सुद्धा विचार करावा लागतो आणि फेडताना तर रोज रोज विचार करावा लागतो. त्यामुळे मला क्यू नाही आली त्या कमेंट करणाऱ्यांची, कारण ते बिचारे मला असं जाणवलं की त्या व्हिडिओत पूर्ण शोधत होते की कुठे आयडिया सांगते काही की लाखोंचं कर्ज कसं फेडलं. सो अरे बाबांनो, खरंच नाही आहे. आणि आता तर एवढी महागाई वाढली ना, बिलकुल आयडिया नाही आहे. उगाच का आपल्या भारतामध्ये बेरोजगारी वाढली आणि त्याच्यामध्ये लाखोंचं कर्ज, म्हणजे मला तर वाटतं नव्याण्णव टक्के लोकांनी कर्ज घेतलेलंच आहे, प्रत्येकजण कर्जात आहे. तर कृपया करून कुठेही तुम्ही असं शोधू नका की कुठेतरी जादू आहे लाखोंचं कर्ज फेडण्यासाठी, आणि काही नाही आहे. फक्त प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा आहे की कोणी कसं कसं फेडलं. आम्ही कसं फेडलं, माझे मिस्टर कामाला जायचे, जे मंथली मंथली पेमेंट यायचं त्यातला आम्ही पटकन अर्धा उचलून लगेच बँकेत टाकायचो. ते आमचं मंथली आठ हजाराचा हप्ता होता तो कट व्हायचा. दोन तारीख दोन तारखेच्या अगोदरच टाकावं लागतो आणि सारखे तीन चार वेळा रिमाइंडर येतात. बस, बाकी काय नाही सांगू शकत तुम्हाला लाखोंचं कर्ज कसं फेडलं ते.
कोणाकडे असेल तर तुम्ही मलाही सांगा, कुठला जादू बिदू असेल तर बरं होईल ना, आपण पटकन करोडपती होऊ आणि लोकांचं कर्ज उचलायचं आणि फेडायचीच गरज नाही, जादू बिदू असेल तर, आहे का नाही? <laughs> तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. आज काय व्हिडिओ वगैरे नव्हता, एक नॉर्मली कमेंट्सवर मला बोलायचं होतं तर मी बोलले. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.